आज खरं तर म्हणजे मला सगळ्यांनी मदत केली, म्हणजे मी तर काही केलं नाही आज, मी सगळं बाहेरच पूजेमध्ये दंग होते. आणि खरं ह्या माझ्या सासूबाई आणि ह्या पण तर ह्यांनी आज सकाळी खूप लवकर येऊन पीठ भिजवण्यापासनं आणि नाही म्हटलं तरी 70 ते 80 पुरणपोळ्या करणं सोपं नाही आहे, कारण इथल्या लोकांसाठी साधारणतः 30 ते 40 पुरणपोळ्या केल्या आणि बरंचसं पुरण शिल्लक होतं. मग म्हटलं ते तिकडे पण आज ह्या इथे आहेत सासूबाई माझ्या, तर मग तिकडे आश्रमात स्वयंपाक त्याच बनवतात, तर मग तिथे लोकांसाठी जेवणाला जरा अडचण झाली असती संध्याकाळी, त्यामुळे बरंचसं पुरण शिल्लक राहिलं होतं. त्यामुळे मग तिथे जाऊन करण्यापेक्षा, कारण इथे कोणीतरी मदतीला लागतं आहे, त्यामुळे मग इथून पुरणपोळ्या ह्यांनी सगळ्यांनी लाटल्या आणि आता आश्रमात देणार आहे शांतीबनमध्ये, कारण त्यांना पण एक प्रसादाचा लाभ घेता येईल, कारण जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना एवढ्या लांब तर येणं शक्य नाही आहे. त्यामुळे इथून पुरणपोळ्या ह्या सगळ्यांच्या कष्टाने आणि अगदी झटून त्या एवढ्या करतायत, कारण इतकं सोपं नाही आहे जेव्हा आपण 70 ते 80 पुरणपोळ्या लाटतो. आणि ह्या तिघींनी मिळून, ह्या माझ्या सासूबाई आहेत, ह्यासुद्धा सासूबाई आहेत आणि ह्या आश्रमात सेवा देतात, सगळ्या आजी आजोबांची सेवा करतात, माने मावशी म्हणून आम्ही म्हणतो त्यांना. आणि त्यांनीसुद्धा आज अगदी चिकाटीने आणि सकाळपासून आता 5 वाजायला आलेत, सकाळी 8 वाजल्यापासनं त्यांचा हात चालू आहे आणि अजूनही त्या पुरणपोळ्या लाटतायत. आणि मला बरेचसे फोन करायचे होते, बऱ्याच लोकांना इन्व्हिटेशन द्यायचं होतं, त्यामुळे मला शक्यतो मदत काही करता नाही आली. काहींना जे म्हणजे पूजेसाठी आले होते त्यांना सोडायला जायचं होतं, कुंदाताईंना, वनिताताई गोखलेंना, आणि माझ्या आजी सासू पण आल्या होत्या, त्यामुळे मला माझा वेळ बराचसा त्यातच गेला. त्याच्यानंतर आल्यानंतर आश्रम चालवते म्हटल्यावर भरपूर फोनची लिस्ट पडली होती, फोनवरती बरेचसे फोन केले, त्यामुळे त्यातच वेळ गेला. अजून बरंचसं काम राहिलं आहे, आवरायचं आहे. तर मनापासून म्हणजे मी ह्यांच्या सगळ्यांच्या अगदी मनापासून आभारी आहे, कारण त्यांनीच स्वामींचा खऱ्या अर्थाने एक छान प्रसाद सगळ्यांपर्यंत पोहोचवला, कारण जी गोष्ट शक्य नव्हती ती शक्य केली आणि स्वामी कुठे ना कुठे उभे असतात. तर नक्कीच ह्यांच्या सगळ्यांच्या रूपात स्वामीच मला भेटले, कारण एवढ्या लवकर येऊन आणि पूर्ण दिवस इथे वेळ देऊन ह्यांनी एवढ्या छान प्रकारे प्रसाद केला आहे. आणि पुरणपोळी म्हटलं की भरपूर काम असतं आणि भरपूर <laughs> राडा असतो, आणि ह्यांनी मिळून सगळ्यांनी, म्हणजे माझी आईसुद्धा मदतीला होती, असं चौघींनी मिळून ह्या पुरणपोळ्यांचा पूर्ण स्वयंपाक केला. त्याच्यामध्ये कटाची आमटी, भात, कुरडई, भजी आणि पुरणपोळी असं खूप छान जेवण स्वामींसाठी बनवलं, प्रसाद स्वामींसाठी बनवला. आणि तेही 11:30-12 वाजता रेडीसुद्धा होता, कारण होम आमचा 12 वाजता संपला आणि 12 वाजता लगेचच तिथे नैवेद्यासाठी ताट आलं. आणि एवढं शक्य एकटीला करणं नव्हतं, तर ह्या सगळेजण आज इथे येऊन सगळ्यांनी मदत केली आणि खूप छान वाटलं. आणि अशीच लोकं जर आपल्याला आयुष्यात भेटली तर आपलं आयुष्य किती सुखकर होईल, कारण बरीच लोकं ऑर्डर देणं वगैरे असं होतं, पण इथे स्वतःच्या हाताने बनवून इतरांना प्रसाद म्हणून खायला घालणं ते एक समाधान वेगळंच असतं. आणि मला आधी बऱ्याच कुंदताईंनी वगैरे विचारलं, तू ऑर्डर देणार आहे का पुरणपोळ्यांची? म्हटलं तर आपल्याला माहिती नाही ना लोकं किती येतात काय, त्यामुळे ऑर्डर कितीची द्यायची कळेना. पण घरी बनवणं एक समाधान वेगळंच असतं. आणि बरंचसं शिल्लक राहून आश्रमात सुद्धा आपण देतोय तिथल्या लोकांसाठी, कारण त्यांनाही स्वामींचा प्रसाद तिथपर्यंत पोहोचतोय. तर अशा प्रकारे एवढ्या साऱ्या पुरणपोळ्या झाल्या आहेत. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही पुरणपोळ्या. ह्याच्या खाली किती आहेत? 40 आहेत ना?
50.
इथे याच्यामध्ये 50 पुरणपोळ्या बांधलेल्या आहेत आणि ह्या संध्याकाळी जे येतील त्यांच्यासाठी ह्या केल्या आहेत आणि इतक्या छान आणि छोट्या छोट्या पुरणपोळ्या केल्यात. तर खरोखर म्हणजे तेही न फुटता, पुरणपोळी म्हणजे ती कुठेतरी फुटते, पुरण बाहेर येतं. आणि आता सकाळपासून मी बघते खूप छान पुरणपोळ्या केल्यात. आणि ही आहे कटाची आमटी, जी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे की प्रत्येकाला पुरणपोळीचं जेवण खूप आवडत असतं. आणि ही आहे छान अशी कटाची आमटी आणि भजी, कुरडई असं खूप सारं केलेलं आहे. कुरड्या पण करून ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे आजचा आमचा स्वामींचा सोहळा संपन्न झाला. तेही आत्ता नाही, संध्याकाळपर्यंत लोकं येणार आहेत, त्यामुळे 9-10 तरी होतातच. आणि खूप छान वाटलं की आज घरात स्वामींच्या पादुका आल्या. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.